आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नागपूर कडवी चौकात गोळीबार. नागपूरमधील कडवी चौकातील पेट्रोल पंपामागे खळबळजनक घटना. व्यावसायिकावर गोळीबार करून पन्नास लाख लुटले. बुधवारी रात्री कडवी चौकात घडलेल्या खळबळजनक दरोड्याच्या घटनेमुळे पोलीस हतबल झाले. दुचाकीवरून आलेल्या दोन दरोडेखोरांनी रस्त्याच्या मधोमध दुचाकीवरून जाणाऱ्या एका व्यावसायिकाला थांबवलं. प्रथम त्यांनी त्याच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला आणि एकामागून एक तीन राऊंड गोळीबार केला. यानंतर जखमी व्यावसायिकांकडून पन्नास लाख रुपये लुटून आरोपी पळून गेले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. मेकोसा बाग येथील रजनी विहार येथील रहिवासी राजू रूपचंद दीपानी, वयवर्ष त्रेचाळीस, हा कडवी चौकाजवळ धान्याचा व्यवसाय करतो. याशिवाय तो इतर व्यावसायिकांकडून पैसे वसूल करण्याचं कामही करतो. गेल्या दोन ते तीन दिवसात त्यानं वेगवेगळ्या व्यावसायिकांकडून पैसे वसूल केले. बुधवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्याच्या दुकानातून नोटांच्या गठ्ठ्यांनी भरलेली बॅग चोरीला गेली. तो त्याच्या मोपेडच्या हँडलवरून बॅग लटकवून त्याच्या घराकडे जात होता. एस बी आय एटीएमच्या मागे कडवी चौकात दुचाकीवरून आलेल्या दोन आरोपींनी त्याचा मार्ग अडवला. मागच्या सीटवर बसलेल्या आरोपींनी त्याच्या चेहऱ्यावर काही रासायनिक पदार्थ फवारले. काही सेकंदातच आरोपींनी त्याच्यावर गोळीबार सुरू केला. त्यांनी एकामागून एक गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. राजूच्या खांद्यावर, पाठीवर आणि पायावर तीन गोळ्या लागल्या. दरोडेखोरांनी त्याची बॅग हिसकावून पळ काढला. गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली. राजूला मानकापूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. बातमी मिळताच C P Ravindra Kumar Singhal, joint C P Naveenchandra Reddy, D C P Niketan Kadam आणि जरीपटका पोलीस घटनास्थळी पोहोचले. टीप असल्याचा संशय. क्राईम ब्रँचच्या सर्व युनिट्सही घटनास्थळी पोहोचल्या. अधिकाऱ्यांनी रुग्णालयात पोहोचून राजूकडून माहिती घेतली. एक गोळी त्याच्या पायात अडकली आहे आणि दुसरी त्याच्या पाठीत लागली आहे, तिसरी त्याच्या खांद्यावर लागली. राजूवर देशी बनावटीच्या पिस्तुलानं हल्ला झाल्याचा पोलिसांना संशय आहे. दरोडेखोरांनी ज्या जवळून गोळीबार केला ते लक्षात घेता जर शस्त्र आयात केलं असतं तर खूप नुकसान जास्त झालं असतं. गुप्त माहितीच्या आधारे हा गुन्हा घडल्याचा संशय आहे. पोलीस राजूसोबत काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांचीही चौकशी करतायत. याशिवाय परिसरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीनं आरोपींचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.